राज्य शासनाच्या निर्देशानुसार दरवर्षी 6 जून हा राज्याभिषेक दिन शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यानिमित्त जिल्हा परिषदेच्या आवारात झालेल्या कार्यक्रमावेळी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. तसेच स्वराज्य गुढी उभारण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, दादाभाऊ गुंजाळ, समर्थ शेवाळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे, मनोज ससे, डॉक्टर दशरथ दिघे, भास्कर पाटील, अशोक कडूस, पांडुरंग गायसमुद्रे, देविदास कोकाटे, शैलेश मोरे, श्रीरंग गडदे, निलेश कानावडे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
महाराजांच्या जीवनाबद्दल खूप मोठ्या मोठ्या बखरी आहेत, कादंबऱ्या आहेत, पुस्तकं आहेत. त्या सगळ्यांचा उहापोह करणं किंवा सगळ्यांचा अभ्यास करणं देखील आपल्या एका जीवनामध्ये शक्य होत नाही. महाराजांच्या प्रत्येक कृतीतून एक इतिहास घडत गेलेला आहे. महाराजांची निश्चयता, महाराजांची सर्वसमावेशकता, महाराजांची दूरदृष्टीपणा, महाराजांची प्रशासकीय कौशल्य, महाराजांचं व्यवस्थापन कौशल्य, महाराजांची बहुआयामी व्यक्तिमत्व, या सर्व गोष्टी आपल्याला एक एक दिशा देणाऱ्या आहेत. महाराजांच्या जीवनावर अनेक चित्रपट येऊन गेली, अनेक पुस्तकं लिहिली गेली. अजूनही आपल्या कल्पनेबाहेरचे महाराज आहेत, त्याच्यावर अजूनही शोध सुरू आहे. अनेक अभ्यासक त्याच्यावर अजूनही काम करत आहेत. मात्र हे सर्व करत असताना आपल्यासाठी जे गरजेचं आहे, प्रशासकीय धुरा सांभाळणारे सर्व अधिकारी कर्मचारी म्हणून त्या गुणाकडे आपल्याला खास करून लक्ष देणं गरजेचं आहे. वेळेचं व्यवस्थापन, प्रशासकीय कामकाजामध्ये असणारे पारदर्शकपणा, आपल्या घेतलेल्या निर्णयाचे होणारे दूरगामी परिणाम किंवा दूरदृष्टी, आपल्या सर्व कृतीतून होणारा समाजाचा उपयोग आणि समाज एक स्तरावर आणण्यासाठी प्रशासकीय अधिकारी किंवा प्रशासक म्हणून आपण जे काम करतो आहोत किंवा करणं अपेक्षित आहे, या गोष्टी महाराजांच्या जीवनावर आपल्याला आजच्या दिनानिमित्ताने घेणं अतिशय गरजेचं आहे. अत्यंत विस्तृत आणि मोठा जिल्हा असताना देखील आपल्या जिल्हा परिषदेने प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेऊन काम केलेलं आहे. गृहनिर्माणाचा प्रकल्प असो, जलजीवनसारखा एक अतिशय क्लिष्ट आणि लोकांना त्रासाला सामोरं जाणारे विषय असो, समाज कल्याणच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्ती असतील किंवा SC STचे घटक असतील त्यांच्यासाठी केलेलं काम असो, पंचायत राज व्यवस्था बळकट करण्यासाठी केलेल्या 15 वित्त आयोगाच्या पैशाचं नियोजन असो, अशा वेगवेगळ्या घटकामार्फत जिल्हा परिषदेने महाराजांना अपेक्षित असं काम केलेलं आहे. हे सांगताना मला तर निश्चितच समाधान होत आहे.
आपले राज्याभिषेक केलेले आहे, स्वतःला एक राजे म्हणून घोषित केलेले आहेत. पण इतिहासातली ही अशी पहिली एकमेव घटना आपल्याला म्हणता येईल की ज्यामध्ये रयतेनी एक प्रकारचा आनंदोत्सव हा साजरा केला होता की एक व्यक्ती आमच्या सर्वांचं एक राजाचं जे पद आहे, राजाचं जे एक आमच्या इथे उपमा आहे ती त्या व्यक्तीला मिळते, यासाठी रयतेनी साजरा केलेला जो उत्सव होता हा असा एकमेव उत्सव हे आपल्या आजच्या महाराष्ट्रामध्ये झाला होता आणि ते आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आपल्या अनेकांना माहीत असेल, आपल्या नगरमध्ये जे संग्रहालय आहे आपलं, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आई वडील म्हणजे शहाजीराजे आणि जिजामाता यांचे दोन तिथे स्टॅच्यूज आहेत, त्यांचे पुतळे आहेत आणि त्याच्याखाली अतिशय सुरेख लाईन तिथे लिहिलेली आहे. तिथे असं लिहिलेलं आहे की जर हे दोन पुतळे जर काल्पनिकरित्या आपण असं विचार करू की ते दोन पुतळे जर एकमेकांशी आज बोलतील तर ते किती अभिमान त्यांना वाटत असेल की आपल्या सुपुत्राने किती मोठा पराक्रम गाजवलेला याच्याबद्दल ते अभिमानाने आज बोलत असतील. अशा पद्धतीची अतिशय प्रेरणादायी लाईन त्या ठिकाणी लिहिलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की 6 जून 1674ला राज्याभिषेकाच्या घटनेने त्यापूर्वी जे 30-35 वर्षामध्ये स्वराज्याच्या निर्मितीसाठी जे काही अतोनात कष्ट सर्वांनी घेतलेले होते, अनेक मावळ्यांनी त्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली होती, अनेक आयांनी आपले मुलं गमावले होते, अनेक पत्नींनी आपले पती गमावले, पण ह्या स्वराज्याच्या निर्मितीसाठी जसं आपण म्हणतो की लाख मेले तरी चालतील पण स्वराज्याचा पोशिंदा हा त्या ठिकाणी राहिला पाहिजे, जिवंत राहिला पाहिजे, अशा पद्धतीच्या भावनेतून रयतेनी समोर येऊन एक प्रकारे ही जी घटना घडवली ती म्हणजे हा राज्याभिषेक होता.
350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक झाला आणि खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य सुरू झालं. मग शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न असतील, महिलांच्या आत्मसन्मानाचे प्रश्न असतील, या सर्वच बाबतीत स्वराज्यामध्ये छत्रपती शिवरायांनी त्यावेळी काम करण्यास सुरुवात केली, न्याय देण्यास सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं लोकशाही त्यावेळी सुरू झाली. लोकशाहीची पाळंमुळं रुजण्यास सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य सुरू झालं. आणि या दिवसाचं स्मरण म्हणून 2021 पासून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्याचा ग्रामविकास विभागानं निर्णय घेतला आणि म्हणून राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये 6 जून हा दिवस शिवराज्याभिषेक दिन म्हणून मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. ग्रामविकास विभागानं जानेवारी 21च्या परिपत्रकान्वये हा शिवराज्याभिषेक दिन कशा पद्धतीने साजरा करायचा, गुढी उभारणे, त्याच पद्धतीनं या शिवराज्याभिषेक दिनाचं महत्त्व समजावून सांगणे, या बाबी उद्युक्त करून हा दिन साजरा करण्याच्या संदर्भामध्ये सूचना निर्गमित केल्या आणि आपण आता हे जवळजवळ तिसरं चौथं वर्ष असेल की अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये अत्यंत उत्साहाने हा दिन साजरा केला जातो. उद्देश एवढाच होता की या दिवसाची आठवण आणि स्मरण सर्वांना व्हावं आणि कशा पद्धतीनं स्वराज्याची स्थापना झाली हे सर्वांना कळावं, कशा पद्धतीनं आणि कोणत्या हेतूनं स्थापना झाली हे कळावं.
वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं पाहिली, परंतु हंटरच्या धाकाविना आणि बंदुकीच्या टोकाविना माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ पाहिला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. खरं तर छत्रपती शिवरायांचा राज्य अभिषेक 6 जून 1674 रोजी झाला. राज्य अभिषेक म्हणजे काय? राज्याभिषेक केला शिवरायांना. शिवरायांनी या मातीमध्ये संस्कार घडवले. वेळ आली तर या मातीसाठी झुंजायचं आणि वेळ आली तर आपल्या रक्ताचा अभिषेक आपल्या जनतेसाठी घालायचा, ही शिकवण महाराजांनी मावळ्यांना दिली. मग हाच राज्याभिषेक करत असताना ज्यावेळी 32 मण सोन्याचे सिंहासन आले आणि त्याला 3 पायऱ्या होत्या. पहिल्या पायरीवरती महाराजांनी पाऊल ठेवले आणि महाराजांचे मन हलावले. महाराजांना आठवण झाली, राजा राजा लाख मेली तरी चालतील पण लाखोंचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. राजा लाख मेली तरी चालतील, असे शिवा काशीद कित्येक जन्माला येतील पण छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला येणार नाही. अशा शिवा काशिदांची आठवण महाराजांना झाली आणि डोळ्यातून अश्रू आले. दुसऱ्या पायरीवरती पाऊल ठेवले, राजा तुम्ही विशाळगडाकडे जा, तुम्ही विशाळगडावर पोहोचेपर्यंत एकाही गणिमाला तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाही, हा शब्द आहे या बाजीचा.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं. राहुल शेळके यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.